हेडलाइन्स प्रायोजक राम बंधू लोणचे. आता प्रत्येक जण जिंकेल.
श्रीनगरच्या नौगाम पोलीस स्टेशनमध्ये स्फोट. मुजम्मिलकडून जप्त केलेल्या अमोनियम नायट्रेटच्या स्फोटात नऊ पोलिसांचा मृत्यू, तर अनेक कर्मचारी जखमी झाल्याची माहिती.
मुंबईवरती महापौर हा महायुतीचाच बसला पाहिजे आणि खात्री आहे की तो महापौर भाजपचा बसेल.
मुंबईच्या महापौर पदावर भाजपचा दावा, तर चव्हाणांकडून बोलताना चूक झाली असावी, राजू वाघमारेंचा खोचक टोला. मुंबईचा महापौर हा महायुतीचाच असेल, आमच्यात भांडणं लावू नका, मुख्यमंत्री फडणवीसांचा विरोधकांना इशारा. बिहार निवडणुकीत एनडीएला स्पष्ट बहुमत, एनडीएला तब्बल दोनशे दोन जागा, भाजप ठरला नंबर एकचा पक्ष. महागठबंधनला अवघ्या पस्तीस तर काँग्रेसला अवघ्या सहा जागा. जंगलराज कट्टा सरकार बिहारमध्ये पुन्हा येणार नाही. जंगलराजवाल्यांचा एमवाय फॉर्म्युलाला नष्ट केलं, पंतप्रधान मोदींचा विरोधकांवर घणाघात. बिहार विधानसभेच्या निकालावरून राऊतांचा भाजपवर एक्स बॉम्ब, एक्सवर पोस्ट करत बिहारमध्येही महाराष्ट्र पॅटर्न वापरल्याची केली टीका. ज्येष्ठ शिल्पकार राम सुतारांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार प्रदान, मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते राम सुतार यांचा गौरव. आणि मिशन तारा अंतर्गत तब्बल आठशे पन्नास किलोमीटरचा प्रवास करून ताडोबातील चंदा वाघीण सह्याद्रीच्या व्याघ्र प्रकल्पात दाखल. सह्याद्री व्याघ्र प्रकल्पात आठ वाघ नेणार. नमस्कार, सुप्रभात, गुड मॉर्निंग. मी प्राजक्ता तांडेल, तुम्ही पाहताय न्यूज एटीन लोकमत. सकाळच्या पहिल्या बातमीपत्रामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. सुरुवातीला एक मोठी बातमी. श्रीनगरच्या नौगाम पोलीस स्टेशनमध्ये रात्री अकरा वाजून वीस मिनिटांनी भीषण स्फोट झाला. यात पोलीस स्टेशनचं मोठं नुकसान झालेलं आहे. या स्फोटात नऊ जणांचा मृत्यू झालाय तर पंचवीस जण जखमी झालेले आहेत. पोलीस आणि एफ एस एलच्या पथकाकडून अमोनियम नायट्रेटच्या सॅम्पलची तपासणी सुरू होती आणि याचवेळी हा भीषण स्फोट झाल्याची माहिती आहे. मृतकांमध्ये पोलीस आणि एफ एस एलच्या टीममधील सदस्यांचा समावेश आहे.
हरियाणाच्या फरीदाबादमधून दोन हजार नऊशे किलो अमोनियम नायट्रेट जप्त करण्यात आलं होतं. दिल्लीमध्ये झालेल्या स्फोटाशी याचा संबंध आढळून आला होता. या स्फोटात पोलीस स्टेशन पूर्णपणे उद्ध्वस्त झालंय, तर परिसरातील अनेक वाहनांना आग लागली. हा स्फोट नेमका कसा झाला याबाबत अद्याप अस्पष्टता आहे. तर या स्फोटाची तीव्रता नेमकी किती होती ते या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालेलं आहे. जम्मू काश्मीरच्या नौगाममध्ये हा भीषण स्फोट झाला. यामध्ये नऊ जणांचा मृत्यू झालाय, पंचवीस जण जखमी झाले असल्याचं कळतंय. या परिसरात स्फोट झाल्यानं इतर गाड्यांचं देखील नुकसान झालंय, गाड्यांना देखील आग लागली. जम्मू काश्मीरच्या नौगाममध्ये हा भीषण स्फोट झाला. फरीदाबादमधून जप्त केलेल्या अमोनियम नायट्रेटची तपासणी करताना हा स्फोट झालाय.
इस वक्त हम श्रीनगर के नौगाम इलाके में हैं, जहां पर कुछ देर पहले ही अभी एक बहुत ज़ोरदार धमाके की आवाज़ सुनाई दी है। हालांकि कारण अभी स्पष्ट नहीं हुआ कि धमाके की वजह क्या है, लेकिन आपको बताते चलें कि हवा में इस वक्त एक अजीब सी ही बदबू है और जिसका कारण ये बताया जा रहा है कि साथ ही साथ यहाँ पर एक गैस एजेंसी है जहाँ पर एक बहुत बड़ा धमाका हुआ है और कई सारे गैस सिलेंडर्स फटे हुए हैं. सुनने में ये भी आ रहा है कि कई सारे लोग ज़ख्मी हुए हैं जो इस वक्त बादामी बाग के बानवे बेस कैंप में ज़ेर इलाज है. और आपको ये भी बताते चलें, हालांकि कोई कॉन्फर्मेशन नहीं है अभी ऑफिशियल कि कितने सारे लोग हैं इसमें जो ज़ख्मी हुए हैं या कोई ऐसे लोग भी हैं जो अपनी जान गंवा बैठे हैं. लेकिन इस वक्त अगर हम बात करें तो तमाम टॉप ऑफिशियल्स, भले फिर वो जम्मू कश्मीर एडमिनिस्ट्रेशन के हो या पुलिस के हवाले।